नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आळूच्या पानांच्या वड्या. तर त्यासाठी लागणाऱ्या साहित्यात आपण बघूया. चला तर मग आपण सुरू करू. सर्वात आधी मी आळूच्या पानांची ही देठ आहेत ना साईडची, ती थोडीशी कट करून व्यवस्थित शिरा काढून घेते, म्हणजे आपल्याला पानं भरताना त्याला पीठ लावताना व्यवस्थित लावता येतं. इथं मी घेतले तर आळूची पानं, इथं आहे पांढरं तीळ, मिरची, लसूण घेतला आहे थोडासा सोलून, अर्धा लिंबू आणि हे आहे बेसन पीठ. तर आता आपण लसूण आणि मिरची बारीक करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेते मी, म्हणजे छान लागतं. आपल्या तर मिरची हे पाहता आपल्याला मिरची, लसूण आणि जिरं आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण एक काढून घेऊया. आणि आता आळूच्या वडीसाठी लागणारे जे पीठ आहे ते आपण पीठ तयार करून घेऊया. तर आता एक बेसन पीठ आहे ते एका बाउलमध्ये घेते मी. त्याच्यामध्ये हे पांढरे तीळ घालून घेते, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेणार आहे. हा अर्धा लिंबू आहे तो मी त्याच्यामध्ये पिळून घेते, म्हणजे वडी छान आंबट गोड तिखट अशी लागेल. हे आता वाटून घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घेते. हे छान आता मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये मी पाणी घालते. आता मी ह्याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून घेते. हातानेच मी मिक्स करून घेणार आहे, म्हणजे एकसारखं पीठ तयार होतं आपलं. चमच्यानं वगैरे व्यवस्थित मिक्स करता येत नाही, म्हणून मी आता हे हातानं एकसारखं मिक्स करून घेते. छान असं एकसारखं एक जीव केलं ना त्याचा पिठात गाठी तयार होत नाही. पीठ एकसारखं तयार झालं की आपल्याला व्यवस्थित पानांना लावून घेता येतं, म्हणून हे पीठ हाताला मिक्स करून घ्यायचं असं, म्हणजे व्यवस्थित लावता पण येतं. हे पाहता आपलं तयार झालं आहे पीठ.
आता आपण वड्यांना लावून घेऊया. पीठ बनवून घेतलेलं आहे आता आपण. आता मी इथं पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले वड्या उकडून घेण्यासाठी. तर आता पाणी गरम होईपर्यंत आपण पानांना भरवूया. इथं मी मोदकाच्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेते वड्या ठेवण्यासाठी. आता पाणी आपलं गरम होईपर्यंत आपण बनवून घेऊ वड्या. आता मी पीठ ह्या लावून घेते, व्यवस्थित सर्वकडे लावून घ्यायचं. आधी थोडंसं मोठं पान घेतलं मी घालून, त्याच्यावरती छोटंसं पान घालून असं बनवून घ्यायचं. जास्त पानांची वडी बनवणार आहे म्हणजे अशा छान अशा मोठ्या आणि कुरकुरीत होतात. जास्त लेअर द्यायची त्याला. अगदी सोपी पद्धत आहे बनवायची, जास्त काही साहित्य पण नाही लागत. आणि छान असा आपला पदार्थ तयार होतोय बा. आता याला फोल्ड करून घेते, असं रोल करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण ठेवून देऊ याच्यावरती. असे रोल बनवून घेणार आहे आपण आता. हे पहा, आता मी याच्यामध्ये आळूची पानांना पीठ लावून त्याचे रोल करून इथं उकडाय घातलेला आहे. तर त्याच्यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहोत. एक 10-15 मिनटं झाकण ठेवून आपण बारीक गॅसवर छान असं उकडून घेणार आहोत. वड्या उकडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी थोडंसं सुरी घालून बघते. छान असं याला काय जास्त पीठ लागलं. हे पहा, आता आपल्या वड्या उकडलेल्या आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये ह्या काढून घेऊन बारीक असा चिरून घेणार आहोत.
चला तर मग आता काढून घेते मी. वड्या थोड्या थंड झाल्या की आपण चिरून घेणार आहोत, का तर ज्यावेळेस गरम गरम असेल तर चिरताना तुकडे पडतात, म्हणून थोडा थंड झाल्या की आपण चिरून घ्यायचं. छान असं बारीक चिरते मी, म्हणजे त्याच्या लेयर पण छान येतात आणि एकदम कुरकुरीत अशा वड्या लागतात पहा. आणि आतमधून छान असं शिजलेलं आहे पीठ, त्याच्यामुळं व्यवस्थित वड्या पडतायत. आता मी हे दोन्ही पण रोल कट करून घेते, म्हणजे आपल्याला तळण्यासाठी एकदम तयार होतील. हे पहा, छान अशा वड्या पडतायत, म्हणजे व्यवस्थित कटही करता येतात आपल्याला. ज्यावेळेस आतून पीठ छान शिजतं तेव्हा ते छान अशा वड्या पडतात. तर अगदी सोपी पद्धत आहे ही आणि अगदी कमी साहित्यात आपल्याला आळूच्या वड्या बनतात आणि पटकन होतात अशा. तर आता आपण सर्व हे कट करून घेऊ. आता हे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोड्याशा वड्या घालून तळून घेत आहे. अगदी बारीक गॅसवर मंद आचेवर आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता मी ह्या बाजूने एकदा छान असं लालसर भाजून घेतल्या की आपण पलटी करून घेतल्या वड्या. दुसऱ्या साईडनं पण छान अशा लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अगदी कमी वेळात होतात पहा आणि छान लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आता मी तळून घेतलेल्या आहेत या वड्या. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. अगदी छान कलर आलेला आहे त्याला, एकदम खुसखुशीत अशा होतात, दिसाय पण खूप छान दिसतात पहा. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा.